पूर्णा पंचायत समिती सदस्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. पूर्णा, दिनांक 12 फेब्रुवारी. तालुक्यातील नुकत्याच झालेल्या पंचायत समिती निवडणुकीत विजयी झालेल्या यशवंत सेना व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सदस्यांचा आज दिनांक 12 फेब्रुवारी गुरुवार रोजी गंगाखेड येथे भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. तालुक्यातील गौर गणातून नरेश उद्धवराव जोगदंड व धनगर टाकळी गणातून गोविंद उर्फ रमेश श्रीपदराव सूर्यवंशी हे यशवंत सेनाकडून निवडून आले होते. देगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विलास बळीराम गिरी हे विजयी झाले होते. गुरुवारी आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे यांच्या उपस्थितीत त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष देसाई, पूर्णा नगराध्यक्ष प्रतिनिधी नितीन उर्फ बंटी कदम हे उपस्थित होते. प्रवेशानंतर भारतीय जनता पार्टीचे पूर्णा पंचायत समितीतील संख्याबळ 7वर पोहोचले आहे. पूर्णा पंचायत समितीमध्ये या प्रवेशानंतर भारतीय जनता पार्टीचे पूर्ण बहुमत झाले आहे.